MUMBAI त ठाकरे गटाच्या आमदारांची डिनर डिप्लोमसी पार पडली. तसंच वांद्र्याच्या ताज लँड्स एंड या हॉटेलमध्ये आमदारांसाठी खास डिनरचा बेत आखण्यात आला होता आणि पक्षबांधणीसाठी उद्धव ठाकरेंनी ही विशेष बैठक बोलावली होती. उद्धव ठाकरे या गटाचे आमदार आणि खासदार या बैठकीला उपस्थित होते. महेंद्र जोईल आमचे प्रतिनिधी आमच्या सोबत आहेत. महेंद्र, काय अपडेट्स या बैठकीसंदर्भातले?
त्या आज जे ते ठाकरेंनी आमदार खासदारांची जी आहे ती बैठक बोलावली आहे. ही बैठक महत्वाची मानली जाते, कारण या बैठकीमध्ये ते अधिवेशनात काय नेमके मुद्दे उपस्थित करायचे हे आमदारांना ते मार्गदर्शन करणार आहेत. त्यासोबतच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि ऑपरेशन टायगर ज्या पद्धतीने सुरू आहे त्या भूलथापांना बळी न पडता आपलं काम सुरू ठेवायचं यावर ते उद्धव ठाकरे कानमंत्र देणार आहेत. आणि पक्ष बांधण्यासाठी उद्धव ठाकरे यांनी जी ही बैठक आज बोलावली आहे. या बैठकीला आतापर्यंत ते 5 ते 6 आमदार आणि 3 खासदार या उपस्थित बैठकीला झाले आहेत. उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे हे अद्यापही जे ते अजून आले नाहीत. बैठकी जे ते आमदार खासदारांची सुरुवात मात्र सुरू आहे.
महेंद्र, साहजिकच आहे, खरं तर निवडणुका आता कदाचित कधीही पुढच्या 2-3 महिन्यात होण्याची शक्यता आहे आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या दृष्टीनं कदाचित अनेक दृष्टीने अनेक पैलूंच्या बाबतीत विचार मंथन या बैठकीत होऊ शकतं.
त्यामुळे उद्धव ठाकरे नक्कीच स्नेहा, आजही जी आहे ती ठाकरे गटाची जे ते शिवसेना भवनामध्ये जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये उद्धव ठाकरेंनी जे सांगितलंय ते जिल्हा प्रमुख आणि विभाग प्रमुखांना की तुम्ही तुमच्या जे ते लेवलवरती, तुमच्या पातळीवरती, स्थानिक पातळीवरती ते तयारीला सुरुवात करू, जे ते निवडणुकांच्या तयारीला लागण्याचे जे आदेश दिले, त्यामुळे आताही जे ते आमदार खासदारांनाही तसेच आदेश काय देतात, काय कानमंत्र देतात ते पाहणं महत्वाचं असणार आहे. कारण आमदार खासदारांकडनं काही सूचना करण्यात येतील त्यावरही चर्चा होणार आहे बैठकीत. उद्धव ठाकरे मात्र या विषयावर काय बोलतात, आमदार खासदारांना काय मार्गदर्शन करतात हे पाहणं महत्वाचं असणार आहे.
धन्यवाद महेंद्र या अपडेट्सबद्दल.